आपण ऐकत आहात आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणाशी संवाद साधत आहे. आज एक नाशिक जिल्ह्यातून व्हिडिओ आला आणि त्यात बिबट्या चक्क नशेत तर्र होऊन आपल्याला कुठं जायचंय, कुठून आलतो आणि जंगल आपलं कुठं आहे याचा शोध घेत तो इकडं तिकडं हे करत होता. शेवटी त्या कळवण सटाणा परिसरातील नागरिकांनी त्या बिबट्याला नेऊन जंगलात सो सोडलं. हे असं का घडलं होतं? तर हे बिबट त्या याच्यात फिरताना त्याला तहान लागली आणि तो एका ठिकाणी आला. त्याला पाणी पाण्यासारखं काहीतरी दिसलं आणि त्यानं ते आपली तृष्णा भागवण्यासाठी ते पिलं. पण ते ते होतं म्हणजे ते हातभट्टी होती. त्या आदिवासी बहुल परिसरात डोंगरात जे आदिवासी दारूच बनवण्यासाठी हातभट्ट्याची भट्टी लावतात त्या ठिकाणी त्याला ते पाणी दिसलं होतं आणि तहान लागल्यामुळं बि ह्या बिचाऱ्या मुक्या प्राण्यानं ते प्राशन केलं आणि त्याला त्याची झिंग चढली. मग एक म्हण आपल्याकडं आहे, आधीच मरकट त्यात मद्य पिला. पण त्या हा मरकट नव्हता, हा बिबट्या होता. त्यानं त्या मरकटासारख्या लीला केल्या नाही. त्याला सुदबुदच हा ती हातभट्टी पिल्यानंतर हरवून बसला आणि कुठं जायचं आहे हेच कळेना. मग त्याला त्या लोकांनीच ढकलत ढकलत जंगलात, दाट जंगलात नेऊन सोडलं, अशी त्या व्हिडिओत दिसत होतं. आता धाराशिव जिल्ह्यात पण जवळपास वीस बावीस बिबटे आहेत आणि एक वाघ फिरतो ज्याचं साडू असं आपण नामकरण केलेलं आहे. या बिबट्याचा आणि वाघाचा या आठ दहा दिवसात त्यांनी कुठं त्यांचं ठाव ठिकाणं आहे किंवा एखाद्या प्राण्या पाळीव प्राण्याची त्यांनी हत्या केली असं काही वृत्त आलेलं नाही किंवा कुठं ते दिसून आले हेही कळालेलं नाही. मग हे या जो नाशिकच्या परिसरात बिबट्या दिसला आणि त्यानं ते मद्यप्राशन केलं होतं, तर तसं हे वन्य प्राणी ज्यावेळेस त्यांना तहान लागते किंवा भूक लागल्यासारखं होतं, त्यावेळेस मग ते त्यांच्यासमोर जे असेल त्यावर ते तुटून पडत असतात. आणि जे काही हिंस्त्र वन्य प्राणी मृत्युमुखी पडतात तर ते कधी एखादं विषा विषारी पदार्थ खाल्ल्यामुळं किंवा जाणून बुजून मानवानं हिंस्त्र श्वापद कायमचंच त्याचं नायनाट व्हावं यासाठी ज्यावेळेस मानवानं एखाद्या प्राण्याला आणि त्या प्राण्याला त्यांनी दिलेलं विष वगैरे दिलेलं असेल आणि हा प्राणी त्या हिंस्त्र श्वापदाने खाल्ला की ते हिंस्त्र श्वापद मग मरतं, असं ही घटना घडत असतात. आता वाघाचं राहणीमान, त्याचं खान खाद खाद्याचं पद्धत आदीबाबत आणि त्याच्यावर न तो जो काही खातो त्याच्यामुळं काय परिणाम झाले याविषयी नुकतंच एक संशोधन झालं असून त्याचं अहवाल पण आला आहे आणि त्यात मा मानवासारखाच आहार हे वाघ घेत असल्यामुळं त्यांच्यावर परिणाम झाल्याचं दिसून आलं आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गेल्या गेली दोन दिवस ते ज्यावेळेस सोलापुरात मुक्कामास होते त्यावेळेस त्यांनी पक्षवाढीसाठी चार माजी आमदारांशी संपर्क साधला होता आणि हे चार माजी आमदार काल मुंबई येथं मुंबई येथे वर मुख्यमंत्र्याचं जे शासकीय अधिकृत निवासस्थान आहे त्या वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेले होते. हे आमदार होते एक काही काळ ज्यांचं जिल्ह्यावर बस अशी चांगली मांड होते असे माजी आमदार राजन पाटील, दुसरे होते ज्यांच्या वडिलांचं धार सोलापूर जिल्ह्यात दबदबा होता अशा ब्रह्मदेव माने यांचे चिरंजीव माजी आमदार, सोलापूर जिल्हा कृषी उत्पन्न समितीचे माजी सभापती दिलीप माने, तिसरे होते आपलं वेगळं असं साम्राज्य निर्माण केलेले माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे आणि चौथे होते काही मोहोळ या राखीव मतदारसंघातून निवडून आलेले राष्ट्रवादीचे यशवंत माने. या चौघांचंही तसंही आहे. पण त्यातले त्यात जे तिघं आहेत, बबनराव शिंदे, राजन पाटील आणि दिलीप माने यांचं सौता सु जिल्ह्यात सौते सुभे असल्यासारखं त्यांचं राजकीय कार्यक्षेत्र आहे. आणि त्यां एक दोन राजन पाटील यांचा तसा विधानसभा निवडणुकीत पराभव झालेला नाही, मात्र त्यांचा जो मोहोळ मतदार विधानसभा मतदारसंघ होता तो राखीव झाल्यामुळं त्यांनी मग दुसरा कुठला मतदारसंघ शोध शोधलेला नाही, त्यामुळं ते माजी आमदार झालेले आहेत. दिलीप माने निवडून पण आलेत आणि विधानसभेला पडलेले पण आहेत. बबनराव शिंदे सलग पाच वेळेस माढ्यातून आमदार म्हणून निवडून आले, परंतु गेल्या निवडणुकीत त्यांचा पराभव झालेला आहे. तर यशवंत माने हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून एकदा निवडून आले होते आणि दुसऱ्या वेळी त्यांना उमेदवारी दिलेली नव्हती. तर असे हे चौघे आहेत आणि ह्या चौघं चौघांची आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल रात्री मुंबईत वर्षा निवासस्थानी काय चर्चा झाली, काय ठरलं हे कळायला मार्ग नाही. मात्र हे चौघेही आता लवकरच भाजपचं कमळ आपल्या हाती घेतील असंच चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आज महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी काळी दिवाळी असं आंदोलन करण्यात आलं होतं. त्या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाप्रमुख, जिल्ह्याचे प पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं दिसून येत होतं. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर, इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं निदर्शनं आणि ठिय्या आंदोलन त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं. या राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी अशी आहे की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार अनुदान द्या आणि संपूर्ण कर्जमाफी करा. आता या आंदोलनाचं तरी काही शासनावर परिणाम होतो की नाही हे काही काळानंतरच कळणार आहे. तर सध्या आंदोलनं विरोधकाकडून सुरू आहेत आणि राज्य शासनाकडून मात्र जी मदत जाहीर झाली आहे तीही पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेली नाही. त्यामुळं शेतकरी वर्गात निराशा दिसून येत असून त्या निराशेचा उद्रेक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत होतो की काय असं हे आहे.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दोन हजार पंचवीसचा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचे पक् पक्षप्रमुख राज श्रीकांत ठाकरे या दोन सख्या चुलत भावांची आठव्या वेळेस मुंबईत भेट होत आहे. आज थोड्या वेळापूर्वीच उद्धव ठाकरे हे दादर येथील राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निव निवासस्थानी दाखल झाले असून, सहकुटुंब दाखल झाले असून तिथे ते कुटुंब कौटुंबिक चर्चा केल्यानंतर हे दोघे बंधू मग शिवाजी पार्कवर जो मनसेकडून दीपोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमाचं उद्घाटन उद्धव बाळासाहेब ठाकरे हे करतील. आणि हे दोघं भाऊ आज परत एकत्र आल्यामुळं साहजिकच राजकीय त्याच्या त्यावर उलटसुलट चर्चा तर सुरू झाली आहे आणि ती होणार पण होतीच. आता यावेळी ते सात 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 वेळेस भेटले तर नाही, आता आठव्या वेळेस ते या इथून पुढं आपण सात सातच राहू आणि राजकारणात पण राजकारण पण सात सातच करू असं जाहीर करतात की काय अशी शंका विरोधकांना वाटू लागली आहे आणि त्यांचं परत पोटदुखीला त्यांच्या सुरुवात झाली आहे. आपण आता येथेच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.